अजूनही ब्लरच दिसतंय, अजूनही ब्लरच दिसतंय. जे काय आहे ते स्लो झालंय बहुतेक. शिट, ऑफ केला सर. नेटवर्क इश्यू म्हणजे बहुतेक कंप्लेंट टाकावं लागते मला. बहुतेक मला स्वतःलाच आता याच्याकडे कंप्लेंट करावं लागेल. सर्व मला तर खूप राग येतोय आता सध्या. इतकी ब्लर लाईव्ह दिसते ना. ते हे जे काही झालेलं आहे ना, हे सर्व खूप राग येतोय, पण आता काहीच करू शकत नाही. स्पीड कमी झालाय बहुतेक. वायफायचा स्पीड कमी आहे, सो that's why या सर्व गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतंय. लाईव्ह ब्लर दिसते. मला लाईव्ह करण्याचा मूडच गेला सर्व. इतकी ब्लर दिसते लाईव्ह की हेडेक. श्रीराम. नेमकं आज लाईव्ह सर्व ब्लरच दिसते, त्यामुळे नेटवर्क इश्यू खूपच झालेला आहे. रिस्टार्ट करून झालेलं आहे, नेमकं कशामुळे होतंय हे काही कळत नाही. रिस्टार्ट केली मी लाईव्ह, आत्ता लाईव्ह जॉईन केलेली होती. कल्याणी ताई थांबा फक्त. लाईव्ह मी डबल चालू केली स्वप्नील भाऊ.
एकदा मी ना राउटर रिस हे वायफाय आहे ना पूर्णपणे रिस्टार्ट करतो घरातलं. टोटल रिस्टार्ट केल्यानंतर स्पीड गेन होईल. त्यानंतर आता बहुतेक मला तर या सर्व गोष्टी आता आहे ना चिड चिडचिड होते खरं तर, कारण मी आहे ना पूर्णपणे सिस्टीमच रिस्टार्ट करतो सर्व. मी पूर्ण सिस्टीमच रिस्टार्ट करतो. पाचच मिनिटं द्या मला, पूर्ण सिस्टीम रिस्टार्ट करतो आणि मग त्यानंतर परत एकदा सुरुवात करूया आपण. सर्व काही सांगतो, मला सर्व सिस्टीमच रिस्टार्ट करू द्या. आता माझं आहे ना डोकं बदल झालं सर. जिओ सर्वात भंगार.